असं म्हणतात प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी गुरु हा असतोच, मग तो वयाने लहान असू द्यात किंवा मोठा. मग अशाच या जीवनातील अर्थपूर्ण गुरुला प्रणाम करून आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बनवूयात गुरुपौर्णिमा विशेष फक्त 2 चमचे साजूक तूप वापरून जरासुद्धा साखर न वापरता रसरशीत मऊ लुसलुशीत मूग डाळीचा शिरा, तेही एकदम वेगळी परंतु खूपच सोपी पद्धत वापरून. त्याकरिता कढाईमध्ये सुरुवातीला फक्त 1 चमचा साजूक तूप घालायचंय. तुपाऐवजी तुम्ही डालडाही वापरू शकता. तूप जर असं वितळलं गेलं किंवा गरम झालं की लगेच यामध्ये 1 वाटी पिवळी सालविरहित मूगडाळ घालूयात. ही मूगडाळ मी एकदम थोड्याशा ओलचट कपड्याने पुसून घेतलेली आहे, त्यामुळे धुवून वापरत नाहीये. तुम्हाला आवश्यकता असल्यास तुम्ही धुवून वापरली तरी देखील चालणार आहे. छान अशी आता ही एकदम कमी आचेवर खमंग परतवून घेऊयात, हलकासा रंग बदलेपर्यंत किंवा जोपर्यंत ही डाळ थोडीशी फसफसत नाही, यातून तूप वेगळं सुटत नाही तोपर्यंत. तर बघा, सध्याला या डाळीमध्ये तुम्हाला जरासुद्धा तूप दिसत नाहीये, कारण या डाळीने तूप शोषून घेतलंय. जसजशी डाळ व्यवस्थित भाजली जाईल किंवा परतली जाईल ना, तसतसं याला तूप सुटायला सुरुवात होते. अशा पद्धतीचा याचा रंगही हलकासा बदलतो. घरभर खमंग सुगंध दरवळायला लागला की समजायचे आपली डाळ व्यवस्थित भाजली गेली आहे. गॅस बंद करूयात आणि हलकीशी थंड करून घेऊ. डाळ आपली थंड झाल्यानंतर ही एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ, कारण ही आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. पण लक्षात घ्या, ही मिक्सरला दळत असताना यामध्ये थोडीशी रवाळ कणी राहायला हवी, एवढी मात्र काळजी घ्या. यामुळे आपला मूग डाळीचा शिरा मस्त असा दाणेदार किंवा रवाळ तयार होईल. तर बघा, साधारणतः या स्वरूपाची ही मूग डाळ मी मिक्सरला फिरवून घेतली आहे. हलकीशी कणेदार आहे, जास्तही जाड ठेवलेली नाहीये. हे पीठ हातावर घेतलं की हलकसं कोमट लागतंय, कारण डाळ मी जरीही वरून थंड करून घेतली होती तरी देखील डाळीच्या आतमध्ये थोडीशी उष्णता शिल्लक होती, जी मिक्सरला फिरवल्यामुळे आणखी थोडीशी कोमट झाली. आता लगेचच यामध्ये गरज वाटेल इतपत दूध घालायचंय. आता या ठिकाणी मला साधारणतः 0.75 कप दूध लागलं, पण काही जणांना पूर्णतः 1 कपसुद्धा दूध लागू शकतं, हे डाळीवर डिपेंड करेल. हे उरलेलं पाव कप दूध आपण गरज वाटली तर नंतर वापरू, नाहीतर मग असंच ठेवून देऊ. बरेच जण मूग डाळीचा शिरा बनवायचं म्हटलं की अगोदरच 1 ते 2 तास डाळ भिजत घालता. या ठिकाणी मी थोडीशी पद्धत बदलवली आहे. डाळीचं पीठ करून घेतल्यामुळे ही मी फक्त अर्ध्या तासाकरिता भिजवून घेतली. अर्ध्या तासानंतर झाकण खोलून बघतेय, बघा आपलं हे मिश्रण या पद्धतीचं छान असं फुललं गेलंय, घट्टसर झालंय, याने पूर्णतः दूध शोषून घेतलंय. मला पुन्हा एकदा दूध वापरण्याची गरज पडलेली नाहीये. ज्या वाटीने मी मूगडाळ घेतली होती त्याच वाटीने दुधाचं प्रमाण सांगायचं झालं तर साधारणतः 1.5 वाटी दूध मला या ठिकाणी लागलं असेल.
आता गॅसवर पुन्हा एकदा सेम कढाई ठेवली, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालूयात आणि बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स घालू. यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेत. यासोबत तुम्ही थोडेफार किशमिश किंवा घरात असलेले ड्रायफ्रूट्स वापरू शकता. ड्रायफ्रूट छान असे खमंग तळून घेतले, हलकासा यांचा रंग बदलला गेला. हे पुन्हा एकदा वाटीमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये काढून घेऊ, जेणेकरून ड्रायफ्रूट्समधील कुरकुरीतपणा टिकून राहील. आता लगेचच हे भिजवून घेतलेलं संपूर्ण मिश्रण कढाईमधीलच शिल्लक तुपामध्ये घालायचंय. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा, यामुळे हे न करपता अगदी छान असं मोकळं सुटसुटीत होईपर्यंत व्यवस्थितरित्या परतलं जाईल. यामध्ये ना जरासुद्धा तुपाचा अंश राहू द्यायचा नाहीये, एकदम मोकळं सुटसुटीत हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. त्याकरिता हे सतत हलवत राहणं, खालीवर करत राहणं गरजेचं आहे. त्यामुळेच मी या ठिकाणी थोडीशी पसरट आणि जाड बुडाची कढाई वापरली आहे, जेणेकरून आपलं हे मिश्रण तळाला न करपता अगदी व्यवस्थित त्या खमंग परतलं जाईल. आता हे मी सतत हलवत राहणारच आहे, पण त्याचसोबत दुसऱ्या गॅसवर आणखी एक काम करणार आहोत. त्यासाठीच पुन्हा एकदा गॅस चालू केलाय, त्यावर एक सॉसपॅन ठेवला. आता यामध्ये घालूयात 1 वाटी बारीक चिरलेला गूळ आणि फक्त 3 चमचे पाणी. पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं आणखी घेतलं ना तरी देखील चालणार आहे, म्हणजेच अजून एखाद 2 चमचे पाणी एक्स्ट्राचं घेऊ शकता, पण अति जास्त प्रमाणात पाणी घ्यायचं नाही. फक्त गूळ व्यवस्थित वितळला जायला हवा इतपत. आता हा गूळ आपण व्यवस्थित असा फक्त वितळून घेऊयात, याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा पाक बनवायचा नाहीये. त्यामुळेच हा मी शक्य तेवढा बारीक चिरून घेतला होता, जेणेकरून हा पटकन वितळला जाईल. आपल्या या गुळाच्या पाण्याला खळखळून उकळी आली आहे, गॅस बंद करूयात आणि आपल्या या डाळीच्या मिश्रणाकडे येऊयात. तर बघा एवढ्या वेळामध्ये हे डाळीचं मिश्रण अगदी छान असं व्यवस्थित परतलं गेलंय, मस्त असं मोकळं सुटसुटीत झालंय, रंग देखील परफेक्ट आलेला आहे, टेक्स्चरही मस्त असं दाणेदार दिसतंय. हे मिश्रण या स्वरूपाचं परतण्याकरिता साधारणतः मला 8 ते 9 मिनिटे लागली असेल. आता लगेचच यामध्ये हे गुळाचं पाणी घालूयात. गुळाचं पाणी मस्त असं गरमागरम असल्यामुळे आपल्या या शिऱ्याला खूप छान असं दाणेदार टेक्स्चर येतं, खमंगपणा येतो आणि याचमुळे हा शिरा चवीला देखील अतिशय भन्नाट लागतो. या डाळीमध्ये आपण दूध वापरलं होतं भिजण्याकरिता, ते दूध देखील व्यवस्थित परतवलं गेल्यामुळे दुधामधील जो स्निग्धपणा असतो त्याचं रूपांतर तुपात होतं आणि आपल्याला एक्स्ट्राचं तूप वापरण्याची अजिबात गरज पडत नाही. बघा काय मस्त रसरशीत मऊ लुसलुशीत शिरा दिसतोय. हा झाकून 5 मिनिटांकरिता वाफ काढून घेऊ. मध्ये मध्ये 1 ते 2 वेळेला हलवायचा आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
थोडीशी वाफ तयार झाल्यानंतर साधारणतः 2 मिनिटांनंतर पुन्हा एकदा झाकण खोलून बघते. पुन्हा एकदा हे जरासं व्यवस्थित असं मिक्स करून देऊयात, हलवून देऊयात, जेणेकरून हे करपणार नाही आणि छान असं यातील कण ना कण गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित शिजला जाईल. याकरिता पुन्हा एकदा झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांकरिता शिजवून घेऊयात. यावेळेला मात्र गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. तर बघा, साधारणतः 5 ते 7 मिनिटांनंतर आपला हा मऊ लुसलुशीत शिरा मस्त असा तयार झालेला आहे. रसरशीत दिसतोय, दाणेदार दिसतोय आणि तोही फक्त 2 चमचे साजूक तूप वापरून. जरासुद्धा जास्तीचा तुपकट वाटत नाहीये किंवा मग अगदीच कोरडा भरभरीत वाटत नाहीये. परफेक्टरित्या तयार झालाय. गुळाचा पाक वापरल्यामुळे रंगही अगदी परफेक्ट आलाय. सर्वात शेवटी यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, ज्यामुळे ड्रायफ्रूट्सचा मस्त असा क्रंचीपणा टिकून राहतो. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी जर अशी वेगळी पद्धत आणि खास ट्रिक वापरून कमीत कमी तुपामध्ये, म्हणजेच फक्त 2 चमचे तुपामध्ये आणि जरासुद्धा साखर न वापरता आपला या ठिकाणी मूग डाळीचा शिरा म्हणजेच मूग डाळीचा हलवा तयार झालाय. गरमागरम सर्व करायला घेऊयात. तर बघा, जास्त वेळ डाळ न भिजवता आणि जास्त फापट पसारा न करता एकदम वेगळ्या पद्धतीचा हा शिरा तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आजची ही रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्ही ही रेसिपी कुठून बघतायत आणि कुणासाठी हा शिरा बनवू इच्छिताय कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात. Bye bye.